नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. आज 18 एप्रिल 2025, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. बघा, ज्या पद्धतीने आपण जे काही आपल्याकडे ह्या पृथ्वी तलावरती विविध भागामध्ये, विविध खंडांमध्ये ज्या घटना घडत असतात, El Nino, La Nina, Indian Ocean Dipole, MJO phase, WD, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या जसं जसं या संस्थांचे जे अहवाल येतात, हवामानविषयक ज्या संस्था आहेत त्यानुसार आपण अंदाज देण्याचा प्रयत्न करत असतो. जसे जे अमेरिकेच्या संस्था आहे नोवा, म्हणजे नॅशनल ओशनिक ॲडमिनिस्ट्रेशन किंवा CPC म्हणजे क्लायमेटिक प्रिडिक्शन सेंटर, यांच्या पॅसिफिक ओशनवरचे रिपोर्ट आल्यानंतर आपण अंदाज देत असतो आणि जसा जसा मेल आला ते मेल आल्यानंतर आपण त्याचा अंदाज देत असतो. मागच्या पंधरवाड्यामध्ये स्कायमेटने पॉडकास्ट दिला, स्कायमेटने देखील अंदाज दिला, जी खाजगी हवामान देणारी भारतात आणि भारताच्या आसपासच्या देशांमध्ये हवामान अंदाज वर्तवणारी ही खाजगी हवामान संस्था, तर त्यांचे वेगवेगळ्या ठिकाणी वेदर स्टेशन्स असतात, जसं जैसलमेर पासून कन्याकुमारीपर्यंत. त्यांनी देखील 103% पाऊस होईल असा भाकीत किंवा अंदाज त्या ठिकाणी वर्तवलाय. 15 तारखेला, 15 एप्रिलला भारतीय हवामानशास्त्र विभागाने देखील म्हणजे इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट यांनी देखील पहिला अंदाज वर्तवला. त्यांचा दुसरा अंदाज ह्या मेच्या शेवटच्या महिन्यात त्या ठिकाणी आपल्याला येत असतो. त्यांनी तसं सांगितलं की मेच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये आपला अंदाज, दुसरा अंदाज, सविस्तर अंदाज त्या ठिकाणी येईल. एक्सटेंड फॉरकास्ट, लांबचे अंदाज देखील आता तसे खरे ठरत नाही, त्यामुळे या संस्था देखील दोन टप्प्यात अंदाज आता द्यायला लागल्या. आता बघा, आपण 105% साधारणपणे 105% पाऊस पडेल, प्लस मायनस प्लस मायनस 5. आता 105% जे आहे ते सरासरी म्हणजे साधारण त्याला चांगला पाऊस, आपण जोरदार पाऊस त्या ठिकाणी म्हणू शकतो. 10 जो अतिशय जोरदार पाऊस हा 110% ज्यावेळेस होतो ते जोरदार पाऊस असतो. साधारण 105% मागच्या वर्षी देखील भाकीत त्यांचा अंदाज हे तसंच होता. आता वेगवेगळ्या संस्थांचे वेगवेगळे अंदाज असतात आणि वेगवेगळ्या गोष्टीवरून ते कन्सिडर केले जातात की कशा पद्धतीने कुठल्या याच्यावरून त्यांनी असं सांगितलं की पाऊस हा जास्त राहील आणि कुठल्या विभागात जास्त राहील. आजच्या याच्यावरून बघून घेऊया, परंतु पुढचा हवामानाचा अंदाज या ठिकाणी आपण बघून घेऊया. सॅटेलाइट इमेज, भारताच्या आसपासची सॅटेलाइट इमेज जर बघितली तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उष्णता आहे आपल्याकडे. म्हणजे उष्णतेचा देखील मॅप जर बघितला तर त्या ठिकाणी पुढच्या एप्रिल एंड पर्यंत तापमान अधिकच राहण्याची शक्यता आहे आणि वाइंड स्पीड पुढच्या 7 दिवस वारा हा स्थानिक वातावरण निर्माण होऊन ढगाळ देखील वातावरण निर्माण होईल आणि वाऱ्याचा स्पीड देखील त्या ठिकाणी राहील. परंतु जर भारताच्या आसपास जर अरबी समुद्र, हिंदी महासागर, बंगालच्या उपसागर जर बघितलं तर कुठलीच हवामानाची प्रणाली विकसित नाहीये. म्हणजे डिप्रेशन नाहीये, सायक्लोन नाहीये, लो प्रेशर नाहीये किंवा एखादी ट्रफ नाहीये, कुठलीच सिस्टम विकसित नाहीये. हिमालयावर देखील अगदी उंच भागामध्ये त्या ठिकाणी पश्चिमी विक्षोभ थोडेफार आहेत, परंतु त्याचा परिणाम हा सध्या महाराष्ट्रावरील हवामानात नाहीये. आता एक होतंय महाराष्ट्र राज्यामधील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये टेम्परेचर जर बघितलं तर ते टेम्परेचर 40 पासून ते 46 अंश सेल्सिअस पर्यंत एवढ्या जबरदस्त टेम्परेचर आहे. मिनिमम मॅक्सिमम टेम्परेचर जर बघितलं तर साधारणपणे 44 अंश सेल्सिअस तापमान बऱ्याच जिल्ह्यांचं आहे आणि रात्रीचं टेम्परेचर देखील अगदी 30 ते 32 अंश सेल्सिअसवर त्या ठिकाणी जातं. म्हणजे हे सगळ्या उष्ण लाटेचा परिणाम जो थरच्या वाळवंटातून जे वारे येतात त्याच्यामुळे टेम्परेचर आपल्याकडे आहे. त्यामुळे साधारणपणे फक्त स्थानिकच वातावरण निर्माण होईल, दुपारी ढगाळ वातावरण निर्माण होईल, परंतु पाऊस येईल एवढी इंटेन्सिटी त्याला नाहीये. लक्षात घ्या, पाऊस येईल एवढी इंटेन्सिटी त्याला नाहीये. त्याच्यामुळे साधारणपणे पावसाची सिस्टम नाहीये. एखाद्या ठिकाणी जर थोडंफार स्थानिक वातावरण निर्माण झालं तर त्या ठिकाणी होऊ शकतो, बाकी मोठ्या भागामध्ये किंवा मोठा पाऊस त्या ठिकाणी सध्या तरी आपल्याकडे नाहीये. पाण्याची वॉटर वेपर इमेज देखील बघून घेऊया. आता बघा, पाण्याची वॉटर वेपर इमेज या ठिकाणी अशा पद्धतीने वॉटर वेपर म्हणजे पाण्याची वाफ देखील एक प्रदूषणाचाच भाग त्या ठिकाणी झाला, कारण त्याला ग्रीन हाऊस इफेक्ट जे आहेत, ग्रीन हाऊस जे असतात ते इफेक्ट म्हणजे जे वायू असतात त्याच्यामध्ये पाण्याची वाफ पण त्या ठिकाणी कन्सिडर केलेली जाते. मग आपल्याला सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी भूमध्य समुद्र आहे, जो युरोप, आफ्रिका आणि अमेरिकेच्या मध्ये भूमध्य समुद्र आहे. या ठिकाणी नेहमी वारे हे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहत असतात आणि ते काय करतात, ह्या ठिकाणी ग्रीनलँड वगैरे फिनलँड जे देश आहे त्याचं टेम्परेचर हे -40 असतं. या ठिकाणून ते क्लाउड काय करतात, या ठिकाणून बाष्प घेतात आणि पूर्वेकडे चालतं. त्याच्यामुळे ते हिमालयन रिजन पर्यंत ते बाष्प येत असतं हिमालयावरती. आता हिमालयावर येताना ते काय होतं, हिमालयावर येताना बाष्पाचे कण घेऊन येतं आणि वर्षभर हिमालयावर बर्फपात होत असतो, परंतु त्याची इंटेन्सिटी ही साधारणपणे नोव्हेंबर पासून ते मार्च एप्रिल पर्यंत खूपच असते. जसं आपण म्हणतो की WD आला, WD म्हणजे W म्हणजे वेस्टर्न आणि डिस्टर्बन्स म्हणजे विक्षोभ, वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणजे पश्चिमी विक्षोभ, पश्चिम दिशेकडून येणारा विक्षोभ. आता हा सतत येत असतो, कारण अर्थ रोटेशन जर बघितलं, अँटी क्लॉकवाईज पृथ्वी जी फिरते ते ह्या बाजूला ह्या अंशामध्ये पृथ्वी ह्या दिशेला, त्याचा मॅप देखील आपण त्या ठिकाणी बघून घेऊया. आता ह्या ठिकाणी जर बघितलं तर IMDच्या फॉरकास्टनुसार आणि विविध संस्थांच्या फॉरकास्टनुसार ह्या ठिकाणी जर जादा बर्फ पडलं किंवा उत्तर मेडिटेरियन सी कडून जर हिमालयावर जर खूपच बर्फ पडलं किंवा WD खूप आले ज्या वर्षी, त्या वर्षी दुष्काळ पडण्याचे चान्सेस असतात. परंतु या संस्थांनी असं सांगितलंय की या ठिकाणी जे स्नोफॉल झाले ते खूपच कमी झाले, म्हणजे टेम्परेचर खूपच होतं, त्यामुळे पुढचा पाऊस हा देखील येण्याकरता ही एक घटना असते. त्याचा चार्ट आपण बघून घेऊया.
1967 पासून ते 1985 पर्यंत जर डेटा बघितला तर साधारणपणे ह्या 19 वर्षामध्ये स्नो कव्हर म्हणजे हिमालयन भागात स्नो कव्हर किती होतं आर्क्टिक ध्रुव उत्तर ध्रुवामध्ये, तर त्याच्यावरून निश्चित केलं जातं की त्या काळात मान्सून कसा आला. म्हणजे याला सायनॉप्टिक जो आपण त्याला म्हणतो डेटा, सांख्यिकीय जे मॉडेल असतं त्याच्यानुसार त्यांनी जो डेटा जमा केलेला असतो की कुठल्या वर्षात काय झालं, तर त्या ह्या डेटानुसार किती अंश सेल्सिअस तापमान आणि पावसाचा दर आणि पावसाचं प्रमाण किती होतं. तर मी तुम्हाला जे दाखवलं की उत्तरेच्या भागामध्ये त्या ठिकाणी किती पद्धतीने बर्फ पडलं त्यावेळेस पाऊस हा कमी होता, हा ह्या डेटावरून ते प्रत्येक वर्षी 85 पर्यंतचा डेटा त्या ठिकाणी कलेक्ट केला आहे त्यांनी. बघा, आपल्या पृथ्वीचा जर मॅप जर तुम्ही बघितला तर साधारणपणे ही पृथ्वी या भागातून विषुववृत्त गेलेलं आहे आणि हा विषुववृत्त अँटी क्लॉकवाईज पृथ्वी फिरते. स्क्रीनवर तुम्ही बघा की पृथ्वी कुठल्या दिशेला फिरते आणि पृथ्वी जर अँटी क्लॉकवाईज उलट्या दिशेला फिरते तर वारा हा त्याच्या विरुद्ध फिरतो. पृथ्वी जर पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते तर वारा हा पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो. विषुववृत्तावर वारा हा साधारणपणे बघा हा ह्या विषुववृत्तावर सतत ट्रेड विंड व्यापारी वारे या ठिकाणी वाहत असतात. परंतु मित्रांनो 1650 किलोमीटर प्रति तास हा विषुववृत्तावर पृथ्वीचा स्पीड आहे. 1650 किलोमीटर प्रति तासाने पृथ्वी फिरते विषुववृत्तावर 0 अंशावर. त्याच्यानंतर जसं जसं आपण वर जाऊ 20 अंशावर त्याचं स्पीड कमी होत जातं. 40 अंशावर ही स्पीड पृथ्वीचं बरंच कमी आहे आणि जेव्हा 60 अंशावर जातं कमी होतं, 90 अंशावर 0 स्पीड आहे त्या ठिकाणी पृथ्वीचं अर्थ ग्रॅव्हिटी. आता या ठिकाणी बघा काय होतं, जे मी मागच्या इमेजमध्ये दाखवलं होतं की भारताची इमेज स्क्रीनवरती देखील बघा, भारताच्या इमेजमध्ये त्या ठिकाणी आपण 15 ते 40 अंश सेल्सिअस 40 अंश अक्षवृत्तावर आपण त्या ठिकाणी आहोत. आता याच्यात काय होतं की 40 अंशाच्या वरचा जो भाग आहे म्हणजे हिमालयाच्या वरचा भाग, त्या भागामध्ये वारे मात्र हे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात. बघा त्या ठिकाणी तुम्ही 40 ते 60 अंशामध्ये वारे हे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात आणि 0 ते 20 अंशावर वारे हे पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहतात. म्हणजे अर्थ रोटेशनच तसं आहे. आता याच्यामुळे काय होतं की ज्या ध्रुवाकडून जे येणारे जे वारे म्हणजे भूमध्य समुद्राकडून येणारे वारे हे सतत हिमालयावर येत असतात. या अर्थ ग्रॅव्हिटीचा तो परिणाम म्हणजे त्या डायरेक्शनच त्या दिशेला असतं. त्याला युरेशियाचा जो भाग आहे त्या युरेशियाच्या IMD देखील त्या ठिकाणी सांगितलं तर जो युरेशिया म्हणजे काय, युरोप रशिया जो खंड आहे आशिया, या ज्याला युरेशिया म्हटलं जातं, या खंडामध्ये जर स्नोफॉल जास्त झाला, बर्फबारी झाली तर त्या काळात पाऊस कमी होतो. पण यंदा बर्फबारी कमी झाली, स्नोफॉल कमी झाला तर त्या ठिकाणी पाऊस हा यंदा जास्त राहणार. त्याच्यावरून त्यांनी मेजर केलं की पाऊस हा 105% होईल.
IMD जो 105% अंदाज सांगितला तर त्यापैकी जर बघा स्कायमेटनं जो अंदाज सांगितला होता तो वेगवेगळ्या त्यांच्या पॅरामीटर्सनुसार होता. IMD जो अंदाज सांगितला युरेशिया भागातील स्नोफॉल म्हणजे बर्फबारी याच्यावरती पहिला त्यांनी कन्सिडर केलं. दुसरं म्हणजे नोवा, नॅशनल ओशनिक ऍडमिनिस्ट्रेशन आणि CPC climatic prediction centre या संस्थांचे जे काही रिपोर्ट्स येतात एल निनो आणि लानिना बाबत, तर त्याच्या याच्यावरून बघा तुम्ही साधारणपणे March April May, April May June, March May June July, June July August, July August September असे त्यांनी महिने दिले खाली बघा हे, आणि हे वरती त्याचं पॅरामीटर्स दिले. आता बघा मित्रांनो काय होतं या ठिकाणी हा जो राखाडी कलर दिसतो तुम्हाला हा म्हणजे न्यूट्रल कंडिशन आहे त्या ठिकाणी. बघा या ठिकाणी न्यूट्रल कंडिशन आणि लानिना हा ब्ल्यू कलर दिसतो तो लानिना, आणि लाल कलर जो दिसतो तो म्हणजे एल निनोचा इफेक्ट. ज्यावेळेस एल निनो असतो त्यावेळेस आपल्याकडे दुष्काळ पडतो. परंतु तुम्हाला सर्वांना समजेल की लाल लाल कलर जो दिसतो हा ह्या त्या ठिकाणी ग्राफ खाली आहे. ज्यावेळेस न्यूट्रल कंडिशन असते म्हणजे धड पूर्वेला पण आणि पश्चिमेला दोन्ही बाजूला टेम्परेचर सेम असतं प्रशांत महासागराचं, पॅसिफिक ओशनचं, त्यावेळेस न्यूट्रल कंडिशन असते. आता जसं जसं आपण पुढे जाऊ न्यूट्रल कंडिशन दिसते. जरी न्यूट्रल कंडिशन असली तरीही इंडोनेशिया जवळ लो प्रेशर तयार होतात, बंगालच्या उपसागरात येऊन ते भारतात पाऊस देतात, घाबरायचं काही कारण नाहीये. आणि न्यूट्रल बघा या ठिकाणी हा जो निळा कलर म्हणजे लानिनाचा प्रभाव त्या ठिकाणी वाढताना दिसतोय. लानिना आपल्याकरता चांगला असतो, न्यूट्रल कंडिशन देखील आपल्याकरता चांगली असते. म्हणून या NOAच्या रिपोर्टनुसार साधारणपणे 15 तारखेला आधी त्यांनी हा रिपोर्ट टाकला होता, तर त्याच्यावरून देखील असं IMD ने फॉरकास्टिंग केलं की यंदा चांगला पाऊस त्या ठिकाणी असणार आहे. बघा इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट भारतीय हवामान खात्याने जो काही अंदाज दिलेला आहे 15 तारखेला 105% पाऊस होईल, त्याच्यापैकी दोन कारण आपण बघितले, जो युरेशिया भागातील स्नोफॉल, दुसरं म्हणजे पॅसिफिक ओशन मधील एल निनो लानिना त्याचा संबंध, दुसरा संबंध हा इंडियन ओशन डायपोल याच्यावरती त्यांनी मेजर केला आहे. तर बघा साधारणपणे भारताच्या कोणत्या भागात कसा पाऊस होईल तर या ग्राफनुसार आपल्याला दिसतोय, हे कलर त्यांनी ड्रॉइंग केलेले आहे. तर बघा हा जो पिवळा आणि लाल कलर दिसतोय त्याच्यात बिलो नॉर्मल म्हणजे कमी पाऊस होईल अशी शक्यता वर्तवली आहे. तर तामिळनाडूच्या किनारपट्टीला कन्याकुमारी जवळ कमी पाऊस होईल आणि हिमालयात कमी पाऊस होईल असं त्यांचं मत आहे. आता जो निळा कलर त्या ठिकाणी दाखवलाय त्या ठिकाणी नॉर्मल पाऊस, आता बरेच स्पॉट दिसत आहे निळे, या अरुणाचल प्रदेशकडे थोडासा पाऊस कमी त्या ठिकाणी दाखवलाय. मात्र ॲबो नॉर्मल म्हणजे चांगला पाऊस त्याच्यानुसार त्यांनी कन्सिडर केलं की 105% पाऊस होईल. तर त्याचे हे जे स्पॉट दिसत आहे साधारणपणे बघा तर महाराष्ट्रामध्ये साधारणपणे पुण्यापासून ते मराठवाड्याचा बराच मोठा भाग या ठिकाणी त्यांनी सांगितलं की या ठिकाणी जोरदार पाऊस असेल. हा सरळ पट्टा हा ह्या भागात येतो बघा, आंध्राच्या ह्या भागातून ओरिसापर्यंत ह्या ठिकाणी असा या मोठ्या भागात असा जो पट्टा ड्रॉइंग केलाय या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र त्या कव्हरेजमध्ये असतो जवळपास, विदर्भाचा काही भाग सोडला तर.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस होईल त्यांच्या या मॉडेलच्या फॉरकास्टिंग, हा एक्सटेंड फॉरकास्ट आहे. याच्यानंतर त्यांचा 15 तारखेला मार्च मेला अंदाज येईल. तर त्याच्या आत ह्या ड्रॉइंगवरून समजतं की आता प्रत्येक संस्थेचे अंदाज हे वेगळे, स्कायमेटनं देखील वेगळं सांगितलं होतं आणि यांनी देखील वेगळ्याच पद्धतीने त्यांनी अंदाज हा दिलाय. हा सगळ्या त्यांच्या ज्याचा त्याचा पॅरामीटर्सवर असतं, त्यांचे त्यांचे जे पॅरामीटर असतात त्याच्यावरती निश्चित करतात की कसा पाऊस असेल. बघा, पाऊस कसा आणि किती होईल, किती टक्केवारी कशी काढली जाते त्या ठिकाणी. बघा, आता ही वर्गवारी केली आहे. न्यूनतम पाऊस म्हणजे कमी पाऊस, खूपच कमी पाऊस हा त्या ठिकाणी अशा पद्धतीने टक्केवारी असते ती. आता पूर्वानुमान संभावना आणि जलवायू संभावना या ठिकाणी अशा दिल्या आहे. तर न्यूनतम पाऊस हा 90, म्हणजे जर 90% त्यांनी पाऊस सांगितला तर हा कमी पाऊस असतो. सामान्य से नीचे 90 ते 95% पाऊस हा बरा पाऊस होतो, परंतु दुसरे पिकं जे आहे दुबार पिकं करता येत नाही या काळात. आता जो सामान्य पाऊस कशाला म्हणतात, ज्यापैकी बऱ्यापैकी सीजन निघतात, दोन सीजन, तो म्हणजे 96 ते 104% पाऊस, हा पाऊस चांगला असतो. आणि सामान्य से ऊपर म्हणजे चांगला पाऊस, फ्लड कंडिशन, पूरजन्य स्थिती जी आहे ती 105 ते 110% आणि अधिक 110च्या त्याच्यानंतर मग महापूर येतात. आता हे ज्या पावसाच्या या गणित जे असतात की बघा, आता तसं जर विचार केला, उदाहरण सांगतो, नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा आणि इगतपुरी घोटी या भागामध्ये 2500 मिलीमीटर पाऊस होतो. मध्य भागामध्ये निफाड, चांदवड ह्या भागामध्ये तोच पाऊस त्याच सीझनमध्ये 1200 ते 1300 मिलीमीटर पाऊस होतो. आणि पूर्व भाग नांदगाव, येवल्याचा पूर्व भाग, मालेगावचा पूर्व भाग तिकडे 800 मिलीमीटर पाऊस होतो. जर पाऊस चांगला असले तर, म्हणजे ज्यावेळेस पाऊस 105% सांगितला सामान्य से ऊपर, म्हणजे त्यावेळेस हा देखील वेगवेगळ्या भागामध्ये पाऊस हा वेगवेगळा पडतो. आता चेरापुंजी सारख्या ठिकाणी 25,000 मिलीमीटर पाऊस पडतो. मग आपण त्यावेळेस असं म्हणू शकत नाही की 105% पाऊस सांगितला होता म्हणून. हा वेगवेगळ्या घाट पर्वत आहे, वेगवेगळ्या रिजन आहे, अरावली पर्वताच्या रांगा, विंध्याचलाच्या रांगा, सह्याद्री सातमाळाच्या रांगा, म्हणजे वेगवेगळ्या ज्या रांगा आहे त्या रांगांमुळे कोकण घाट रिजन आहे, पश्चिम घाट, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडतो. त्याच्यामुळे आपला जो पश्चिम घाटावरील जे जिल्हे पुणे, नाशिक, त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर ह्या लाईनीमध्ये कोकण संपल्यानंतर जे जिल्हे पडतात त्याच्या पश्चिम बाजूला पाऊस जास्त असतो आणि पूर्व बाजूला पाऊस हा कमी असतो. हे देखील त्या ठिकाणी लक्षात घ्या. साधारणपणे IMD त्या ठिकाणी सांगितलं की 105% पाऊस म्हणजे चांगला पाऊस होण्याचे अंदाज त्यांनी वर्तवले आहेत. स्कायमेट आणि IMD यांच्या फॉरकास्ट, मागचा स्कायमेटचा अंदाज देखील त्याच्यावर आपण व्हिडिओ सविस्तर बनवला होता आणि वेगवेगळ्या संस्थांचे देखील अंदाज त्या ठिकाणी आपण बनवले होते. आता हा व्हिडिओ देखील बनवला. आता एल्निनो लानिनाचे देखील रिपोर्ट त्या ठिकाणी बघून घेऊया.
आता बघा, CPC आणि NOAA, national oceanic administration ह्या संस्थांचे जे काही रिपोर्ट येतात किंवा IRI जे इन्सोचे जे प्रोडक्शन प्रिडक्शन जे आपल्यापर्यंत येतं बघा, त्यानुसार त्यांनी हे ग्राफ बनवले असतात. आणि हे जे डायनॅमिक आणि स्टॅटिस्टिकल मॉडेल, जे स्टॅटिस्टिकल मॉड्यूल आहे त्या मॉड्यूलच्या याच्या आधारे असं ते बनवतात की कशा प्रकारे साधारण बघा आता या डायनॅमिक मॉडेलमध्ये देखील बरेच 15-20 ते प्रकारचे मॉडेल आहे आणि याच्यात देखील 10 मॉडेल आहे. त्यांच्या एक अंदाज हा असा असतो की पाऊस पॅसिफिक ओशन मध्ये अँडसो एल निनो सदर्न ऑन्सलेशन म्हणजे दक्षिण पश्चिमी जे दोलन आहे ते कसं असणार आहे. हा पश्चिम हा जो भाग दिसतोय 3.4 रिजन आणि 4 रिजन, 4 आणि 2.4 रिजन. आता याच्यामध्ये बघा इंडोनेशिया, जावा, सुमात्रा हे जे बेट आहे, ऑस्ट्रेलिया, ह्या ठिकाणी आपल्याला उष्ण पाणी देखील दिसतं आणि गरम गार पाणी देखील, वॉर्म आणि कोल्डर वॉटर त्या ठिकाणी दिसतं. तर ह्या ठिकाणी ह्या देखील कोल्डर वॉटर दिसतं. अशी कंडिशन ज्यावेळेस असते इथं काय होतं, एक वॉकर सर्क्युलेशन असतं, ते सतत ह्या 3.4 रिजन मध्ये फिरत असतं. पण पुढचे असं मेजर करता मॉडेल की साधारणपणे नॉर्मल कंडिशन राहण्याची शक्यता आहे, म्हणजे पेरूच्या तटापर्यंत ते साधारणपणे इंडोनेशिया, जावा, सुमात्रापर्यंत हे टेम्परेचर हे ह्या भागामध्ये सारखं राहण्याची शक्यता आहे. तर हे कन्सिडर असतं की किती टेम्परेचरचा फरक त्या ठिकाणी पडणार, त्याच्यावरती नॉर्मल, बिलो नॉर्मल सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी ते करतात की कशा प्रकारे पाऊस हा येणार. बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं मॉडेलच्या आधारे आणि वेगवेगळ्या याच्या आधारे IMD भारतीय हवामानशास्त्र त्यांनी फक्त त्यांच्या पेजवर टाकून दिलं, पण सर्वसामान्य शेतकऱ्यांना समजलं नाही की 105% पाऊस सांगितला तो कसा येईल. म्हणून मी तो माझ्या मराठी भाषेमध्ये तुम्हाला समजून सांगण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न हा केलेला आहे. शेतकऱ्यांना देखील समजावं की IMD न 105% पाऊस सांगितला, पण तो 105% ते कशाच्या आधारे सांगितला की त्या ठिकाणी आपण तीन गोष्टी सांगितल्या. युरेशिया भागातील बर्फ, इंडियन ओशन डायपोल देखील त्या ठिकाणी न्यूट्रल स्थितीत राहण्याची शक्यता देखील आहे. स्क्रीनवरती देखील तुम्ही ते बघून घ्या. म्हणजे न्यूट्रल कंडिशन असण्याची शक्यता आहे, ती हळूहळू पॉझिटिव्ह कडे जाते. जरी न्यूट्रल असली तरी तो पाणी 7 जूनच्या आसपास आपल्याकडे येत असतो, परंतु यंदा साधारणपणे 20 जूनच्या आसपास पाऊस येण्याची शक्यता ही मॉडेल फॉरकास्ट करतात. त्यामुळे यंदा वळीव पाणी देखील चांगले होतील आपल्याकडे. आणि सध्याचा जो अंदाज आहे तो व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलाय. धन्यवाद.